हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 20वा श्लोक आहे, त्याचं तात्पर्य वाचायला सुरुवात करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, या श्लोकामध्ये अर्जुनाला गुडाकेश असे संबोधण्यात आले आहे. ज्याने निद्रारूपी अंधकारावर विजय प्राप्त केला आहे त्याला गुडाकेश असे म्हणतात. तर गुडाका म्हणजे निद्रा आणि ईश म्हणजे स्वामी. तर निद्रारूपी अंधकारावर त्यांनी विजय प्राप्त केला आहे. पुढे वाचते आहे, अज्ञानरूपी अंधकारात निद्रिस्त असलेले लोक भौतिक आणि आध्यात्मिक जगतात भगवंत विविध प्रकारे स्वतःला कसे प्रकट करतात हे जाणू शकत नाहीत. हे वाक्य जरा जाणून घेऊया, मोठं आहे. सगळे लोक कसे आहेत जे अज्ञानरूपी अंधकारात झोपलेले आहेत, एक कळलं. तर भगवंत कशा प्रकारे स्वतःला या भौतिक आणि आध्यात्मिक जगतात प्रकट करतात ते हे झोपलेले लोक जाणू शकत नाहीत असं म्हटलंय. तर झोपलेली जी व्यक्ती आहे, आता खोलीत एखादी व्यक्ती झोपली आहे तर बाहेर काय घडतं आहे ते त्याला समजत नाही. तर इथे वाक्य आहे बघा, अज्ञानरूपी अंधकारात निद्रिस्त म्हणजेच काय आहे, कोणतीही अवस्था आहे तर आपण शांतपणे विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपण सगळे जे आहोत तर भक्तीमध्ये येण्याआधीची आपली ही अवस्था आहे. त्यावेळी आपण केवळ इंद्रिय तृप्ती करण्यामध्येच आपलं जे मौल्यवान मनुष्य जीवन आहे ते फुकट घालवत होतो. आणि त्यावेळी मनुष्य जीवनाचं ध्येय काय आहे, भगवंत कोण आहेत, त्यांचं धाम कुठे आहे, माझी स्वरूपस्थिती काय आहे, या सगळ्या आध्यात्मिक माहितीचं ज्ञान आपल्याला अजिबात नव्हतं. म्हणजेच जणू काही आपण अज्ञानाच्या अंधकारात निद्रिस्त होतो. एवढं आपण जाणलेलं आहे. पण जेव्हा एखादी व्यक्ती भगवंतांच्या भक्तांना भेटते आणि भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला लागते तेव्हा काय होतं, भगवंतांविषयी आणखीन आणखीन श्रवण केलं जातं आणि भगवंत कशा रीतीने भौतिक आणि आध्यात्मिक जगतात स्वतःला प्रकट करत आहेत हे हळूहळू हळूहळू या प्रवचनांमधून भगवद्गीते वाचून त्यांना कळायला लागतं. तर हे जे भगवंतांविषयी समजायला लागणं आहे ते सुद्धा भगवंतांच्याच कृपेने होतं.
तर कुणी म्हणेल हे सगळं जाणून घेण्याचं प्रयोजन काय, या सगळ्या माहितीची आवश्यकता काय आहे? तर याचं उत्तर आधीच 4.9 मध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेलं आहे. आपण सगळेच हा खूप महत्त्वाचा 4.9 आहे तो श्लोक काढूया. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति स्वअर्जुन. जो माझ्या जन्माचे आणि कर्मांचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. तर हे सगळं भगवंतांविषयी आपण का जाणून घ्यावं? कारण भगवंतांविषयी जाणलं आणि म्हटलं आहे आणि त्यांनी देहत्याग केला आहे तर तो काय भगवंतांचंच स्मरण करत करत भगवंतांच्या धामात जाईल. तर एवढं आपण हे जाणून घेतलं आहे की जे निद्रिस्त आहेत, अज्ञानाच्या अंधकारात आहेत, तर कशा रीतीने भगवंत स्वतःला प्रकट करतायत ते त्यांना समजू शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णांनी अर्जुनाला गुडाकेश असे संबोधणे फार महत्त्वपूर्ण आहे, कारण अर्जुन हा अंधकाराच्या अतीत असल्यामुळे, अतीत असल्यामुळे म्हणजे पलीकडे असल्यामुळे भगवंत त्याला आपल्या विविध ऐश्वर्याचे वर्णन करण्याचे मान्य करतात. तर अर्जुन आहे तो गुडाकेश आहे, निद्रेवर त्यांनी विजय मिळवला आहे, म्हणजेच तो पूर्णपणे जागृत अवस्थेत आहे. आणि असा हा जो जागृत अवस्थेतला अर्जुन आहे तो भगवंतांचा भक्त आहे. अज्ञानाच्या अंधकारातून तो बाहेर पडलेला आहे आणि म्हणून तो भगवंतांबद्दल जाणू इच्छितो आहे. आणि म्हणून भगवंत त्याला स्वतःच्या जे सगळे विविध ऐश्वर्य आहेत, विभूती आहेत, त्याचं ज्ञान देतात. आणि भगवंतांच्या कृपेने अर्जुन हे सगळं ज्ञान आहे ते समजू शकतो, जाणू शकतो. तर जो व्यक्ती पूर्णपणे इंद्रिय भोगात मग्न आहे त्याला हे ज्ञान समजू शकणार नाही. आता नवीन पॅरेग्राफ सुरू होतोय, तिथून वाचूया. श्रीकृष्ण सर्वप्रथम अर्जुनाला सांगतात की ते आपल्या प्राथमिक विस्तारित रूपांद्वारे संपूर्ण सृष्टीच्या अंतरी असणारा आत्मा आहेत. म्हणजे कोण आहेत ते? प्राथमिक विस्तारित रूप म्हणजे कोण? पहिला पुरुष अवतार, ज्यांचं नाव आहे कारण उदकशायी विष्णू. तर कारण उदकशायी विष्णू आहेत ते संपूर्ण सृष्टी जी आहे तिच्या अंतरी आत असलेले आत्मा आहेत. आपण श्लोकाच्या सुरुवातीलाच वाचलं ना, भगवंत म्हणतात अहम आत्मा गुडाकेश, हे अर्जुन मी आत्मा आहे. तर कशा कशा प्रकारे भगवंत कुणाकुणातला आत्मा आहेत ते आपल्याला आता श्रील प्रभुपाद या पॅराग्राफमध्ये समजवत आहेत. तर भगवंत कारण उदकशाही विष्णूंच्या रूपामध्ये संपूर्ण ही जी सृष्टी आहे तिच्या अंतरात असलेला आत्मा आहेत. पुढे जाऊया. भौतिक सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी भगवंत आपल्या प्राथमिक विस्तारित रूपाद्वारे पुरुष अवतार धारण करतात आणि त्या पुरुष अवतारापासून सर्वांचा उगम होतो, म्हणून ते महत्त्वाचा आत्मा आहेत. तर आपण एक जाणलं आहे की भगवंत काय आहे, सृष्टी, भौतिक सृष्टी आहे त्याची उत्पत्ती करण्याच्या आधी आपला जो प्राथमिक विस्तारित रूप आहे त्याच्याद्वारे पुरुष अवतार धारण करता आहेत. तर पहिला पुरुष अवतार कोण आहे? महाविष्णू आहे, म्हणजेच कारण उदकशाही विष्णू आहेत. आणि इथे म्हटलंय ना की त्या सगळ्या सर्वांचा उगम होतो ते महत्त्वाचा आत्मा आहे. तर महत्त्व म्हणजे काय हे थोडक्यात जाणून घेऊया. तर हे कारण उदकशाही विष्णू आहेत जे कारण समुद्रावर पहुडले आहेत, ज्यांना महाविष्णू पण म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्णांचा हा पहिला पुरुष अवतार आहे. तर असे हे जे भगवंत आहेत कारण उदकशाही विष्णू, हे स्वतःच्या भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात. म्हणजे स्वतःचीच शक्ती आहे तिच्याकडे ते बघतात, दृष्टिक्षेप टाकतात. त्याला कटाक्ष टाकणं पण म्हटलं जातं. अक्ष म्हणजे डोळा आणि कट म्हणजे कोपऱ्यातनं, तसं डोळ्याच्या कोपऱ्यातनं त्या आपल्याच शक्तीकडे बघतात, भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात. तर त्यावेळी ही जी भौतिक प्रकृती आहे ती अव्यक्त अवस्थेत असते, एकदम स्थिर असते. तर भौतिक प्रकृतीचे तीन गुण आपण जाणतो, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. तर हे तिन्ही गुण आहेत ते शांत सममात्रेमध्ये असतात, एकास एकास एक अशी त्यांची मात्रा असते. तर ह्या भौतिक प्रकृतीच्या अव्यक्त अवस्थेला प्रधान असं म्हटलं जातं. तर आता सृष्टी निर्माण करायची आहे, तर सृष्टी निर्मितीसाठी अनेक सारी सामुग्री, घटक, तत्व आवश्यक आहेत आणि म्हणून हे कारणोदकशाही विष्णू म्हणजेच महाविष्णू आहेत ते आपलीच शक्ती जी भौतिक प्रकृती आहे तिच्यावर दृष्टिक्षेप टाकतात. जेव्हा ते असा दृष्टिक्षेप टाकतात त्यावेळी या भौतिक प्रकृतीवर ते कालशक्ती आणि जीवशक्ती या दोन शक्ती आहेत त्यासुद्धा टाकतात. म्हणजे त्या दोन शक्ती या भौतिक प्रकृतीमध्ये ते स्थापित करतात.
तर अशी ही जी स्थिर असलेली भौतिक प्रकृती, तिचे तिन्ही गुण स्थिर आहेत, पण अशा दृष्टिक्षेपाने त्या गुणांमध्ये हालचाल सुरू होते, क्षोभ सुरू होतो, खालीवर खालीवर अशी त्या गुणांची चढाओढ लागते आणि त्यामुळे तिथे महत्तत्व प्रकटतं. हे महत्तत्व एक तत्व आहे, सृष्टी निर्मितीसाठी ते आवश्यक आहे म्हणून ते तिथे प्रकट होतं. आणि नंतर तिथे पंचमहाभूत प्रकट होतात. पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश. मग तिथेच ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, 5 तन्मात्रा प्रकट होतात. तन्मात्रा म्हणजे रूप, रस, गंध, स्पर्श आणि शब्द, हे 5 तन्मात्रा आहेत, या प्रकट होतात. तर एक आपण जाणलं आहे की हा जो पहिला पुरुष अवतार आहे त्यांपासून या सगळ्यांचा, हे सगळी जी तत्व बोललो आपण, त्यांचा उगम होतो आणि म्हणून ते जे कारणोदकशायी विष्णू आहेत ते महत्तत्वाचे आत्मा आहेत. जसं आपण इथे वाचलं ना की म्हणून ते महत्तत्वाचा आत्मा आहेत, तर हे आपण जाणून घेतलेलं आहे. पुढे जाऊया. समग्र भौतिक शक्ती ही सृष्टीच्या उत्पत्तीस कारणीभूत नसते, तर वस्तुतः महाविष्णू हे महत्तत्वात अर्थात भौतिक शक्तीमध्ये प्रवेश करतात, म्हणून ते आत्मा आहेत. तर ही अख्खी जी भौतिक सृष्टी आहे ती स्वतः एकटी एकटी काही भगवंतांच्या सहाय्याविना सृष्टी निर्मितीसाठी काही तत्व निर्माण करू शकत नाही. त्यामुळे म्हटलं आहे की समग्र भौतिक शक्ती ही सृष्टीच्या उत्पत्तीस कारणीभूत नाही आहे. वस्तुतः महाविष्णू जे आहेत ते महत्तत्वामध्ये म्हणजेच भौतिक शक्तीमध्ये प्रवेश करतात आणि म्हणून ते या संपूर्ण सृष्टीचे आत्मा आहेत.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.